नमस्कार, तुम्हाला लोकांची मदत करायला आवडते, पण त्या बदल्यात तुम्हाला कोणी काही मोबदला देतो का? का पैसे भेटतात का? नाही ना? हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हे काम करून चांगले पैसेही भेटतील. महाराष्ट्र सरकारने एक पदभरती काढलेली आहे आणि या पदाचं नाव आहे मुख्यमंत्री योजनादूत. या पदांतर्गत पन्नास हजार जागांची भरती निघालेली आहे. नक्की काय आहे योजना, त्याची पात्रता काय आहे, कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, त्याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तसेच त्याची निवड प्रक्रिया काय आहे, तसेच तुम्हाला किती पगार भेटणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला, सरकारने काढलेला तो जी आर. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणी अंतर्गत सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ला एक जी आर काढलेला आहे आणि त्याची प्रस्तावना आपण आता पाहणार आहोत. तर ही प्रस्तावना आहे महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास युक्त संदर्भाधीन नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. अनुच्छेद क्रमांक सहा नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार करणे, त्याची प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीच्या बाबतीत जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालक यांच्यावर सोपवण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूतांच्या निवडीचे निकष, अटी, शर्ती तयार करण्याबाबतची कार्यवाही माहिती व जनसंपर्क महासंचालनाकडून करण्यात येणार आहे. तर शासन निर्णय काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार करणे, त्यांची प्रसिद्धी करणे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही जी बातमी आहे ही पोहोचवणे आहे. आणि याच्या अंतर्गत पन्नास हजार योजनादूतांची सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून mukhyamantri yojnadoot कार्यक्रम सुरू करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. उद्दिष्ट काय आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार करणे, प्रसिद्ध करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही योजना पोहोचवणे आहे, थेट ग्राम स्तरापर्यंत. तर ह्या कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालन आणि मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता mukhyamantri yojnadoot नेमले जाते. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येईल. दहा हजार प्रति महिना एवढे मानधन देण्यात येईल. तसेच त्यांचा प्रवास खर्च, त्यांचे सर्व भत्ते यामध्ये समावेश असणार आहे. आणि निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष आपण आता पाहणार आहोत. उमेदवार हा अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा. त्याने कोणत्याही शाखेचा तो पदवीधर चालेल. त्याच्याकडे संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. मोबाईल असणे त्याच्याकडे आवश्यक आहे. महाराष्ट्राचा आदिवासी असणे तो आवश्यक आहे. त्याच्यासोबत आधार कार्ड त्याच्या बँक खात्याशी संलग्न असणे ही पण त्यांनी एक अट दिलेली आहे. तसेच कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, तर विविध नमुन्यातील mukhyamantri yojnadoot कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड लागणार आहे, जे पदवी उत्तीर्ण असल्याचे त्याच्याकडे कागदपत्रे असणे गरजेचं आहे, आदिवास प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील असणे गरजेचं आहे, त्याच्याकडे पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे आणि हमीपत्र लागणार आहे. याची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, तर उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जांच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. वरीलप्रमाणे योजनेच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निर्देशन करतील. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. हा सहा महिन्यांचा करार असणार आहे. तसेच उमेदवारांची शैक्षणिक वयोमर्यादा विषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवारासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल. हा कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही. mukhyamantri yojnadoot या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजले जाणार नाही. सबब या निवडणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याच्याबाबत तुम्हाला हमीपत्र द्यावे लागणार आहे. म्हणजे हे सरकारी काम नाहीये, तुम्ही फक्त एक योजना दूत म्हणून तुमचं हे काम असणार आहे. योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाचा शासनाच्या या योजनेत त्यांची घरोघरी माहिती देण्यासाठी प्रयत्न करेल.
योजनादूत दर दिवशी त्याने दिवसभर केलेल्या कामाचा विविध नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील, असे काम असणार आहे. आणि योजनादूत जर गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून दिल्यास त्याला कोणत्याही प्रकारचे मानधन देण्यात येणार नाही. अशी ही mukhyamantri yojnadoot भरती आहे. तर ज्यांची इच्छा असेल ती लोक ह्या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. अजून तर ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली नाही. तर ऑनलाईन प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तेव्हा नक्कीच आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ असणार आहे. तर ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.